म्हणजे आताही टाकू शकतोय असं काही नाहीये, परंतु ते प्रत्येक वेळेस टाकावी लागेल नाही. याला पिन केला असता काय मी YouTube मधून, तर मस्त झालं असतं. पर काय नाही, आपण ज्या वेळेस समजा कोणी वरती ऍड असेल काय आणि मग मी ज्या वेळेस खाली जाईल त्यावेळेस ते पिन करून येईल. हा, गलती से मिस्टेक हो गई मुझसे. तर चला, welcome, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या लाईव्हमध्ये. आणि आता कंटिन्यू व्हिडिओ करेल मी, चांगला असा प्रयत्न करेल, कारण खूप दिवस झाला आता YouTubeवरती लक्षच कमी केलं मी, तर आता परत लक्ष देईल मी आणि चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल नक्कीच. तुम्ही पण पहा, कमेंट करत जा. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कमेंट पण टाकत जावा मित्रांनो. आणि चला या बरं पटापटा. आज तर हे काय स्ट्रीम यार्डचं आधीच तर इकडं जमत नाही मला. किती लाईक झाले, किती जण आले, ते कुठं दिस पण ना मला. ते एक एकदा काय होतंय काय माहित, दिसतच नसतंय. सेकंद दिसतायत मला, परंतु किती जण लाईव्ह वरती म्हणजे लाईव्ह बघत आहेत किंवा ऑन आहेत म्हणा, ऑनचं पण दिसेना आणि हे पण दिसेना, काय म्हणतात त्याला, लाईकचं पण दिसेना. हा, अशा लाईव्हमध्ये तर लाईकचं दिसतच नाही, मला माहित आहे जॉईन लाईव्हमध्ये, परंतु किती जण असतात ते तर दिसत असतोय, परंतु दिसत नाहीये आज आत्ताच्या लाईव्हला. मार डाला. आज खूप दिवसानं जॉईंट लाईव्ह एका स्पेशल व्यक्तीसाठी, जो की आपल्या लाईव्हचा गेस्ट आहे. कुठं गेले सगळेच? जयश्रीताई, निशाताई, कुठं गेले सगळे? या बरं. आणि तुम्ही खरंच, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, आल्याच्या नंतर कमेंट करा, कारण मला काहीच दिसेना. लाईव्हचं म्हणजे किती जण ऑन आहेत वगैरे काही दिसेना. आणि माझ्याकडनं ते एक चूक पण झाली की जी काय आपली लिंक आहे ती टाकली, परंतु त्याला पिन करायचं राहून गेलंय. तर आल्याच्या नंतर कुणीतरी वरती या आणि 1 मिनिट थांबा, तोपर्यंत मी जाऊन पिन करून येईल. त्याला पिन मारावी लागते ना, सुई टोचावी लागते.
चला चला लवकर. चला चला, welcome welcome. धडा धडा या रे भावांनो, ताईंनो, भावांनो, बहिणींनो. हम्म, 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 हम्म. कोई हमसे पूछे हम तुम्हें जो झूला झूले पड़ निंदिया तेरा. हम्म, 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 हम्म. पाते लंबिया लंबिया के घर आजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी. उड़ जा काले कावा तेरे मुँह विच खंड पावा. काय झालं? कुठं गेले? जयश्रीताई, लीलाताई. अरे 10 वाजल्या, 10चा टायमिंग, 10चा शेड्यूल पोचला नाही काय तुमच्यापर्यंत अजून लाईव्हचा? हम्म. या या या, पटकन पळा चला. आधीच तर कोणी नसलं की मला कंटाळा येतोय, मग लाईव्ह पटकन बंद करावी वाटतंय. कुठं गेले? या या या, लवकर या. या रे या भावांनो, कमेंट टाका. आज आमच्याकडं लई पाऊस झालाय. भरपूर पाऊस होता. भरपूर भरपूर भरपूर. कंप्लीट 1-1.5 तास लगातार पाऊस होत होता उस्मानाबादमध्ये, म्हणजे धाराशिवमध्ये. एवढं जोरदार पाऊस झालाय ना, रस्त्याला नुसता पाणीच पाणी होता. अशा गाड्या नदीत नेत असतोय आपण, नदी ओढ्यातनं नेल्यासारखं वाटत होतं. ओढा तर कमी वाहतोय, त्याच्यापेक्षा जास्त वाहिला आणि पाणी वाहत होतं. ते पण डांबरीवरती, हायवेवरती. भरपूर झाला बघा पाऊस. सगळीकडे झालाय, व्हायला पाहिजे, परंतु आता सगळीकडे झाला नाही झाला ते काय माहित नाही. क्या ताईंनो, दादांनो, असं बोर होतोय मग मला. 7 मिनिटं झाले लाईव्ह चालू करून आणि अजून कमेंट काय आल्या नाहीत.
अरे या. हम्म. मला तर असं वाटत होतं गाडी बंद पडती काय की. ते इंजनमध्ये वगैरे पाणी गेला की बंद पडत असते ना, तेवढं पाणी वाहत होतं. पूर्ण रोड असा गच्च भरला होता पाण्यानं. कंप्लीट 1.5 तास पाऊस सुरू होता. जोरदार, ते पण मुसळधार. जेवण वगैरे झाली काय? कमेंट करा. चला बाबा, करतो बंद मी. कुणी काही कमेंट करना. चला, घ्या काळजी, राहा मस्तपैकी. आता इथून पुढं नाही येत लाईव्हवरती. बाय.